आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पावसाने आराई व परिसराला झोडपले, बळीराजा संकटात, कोट्यवधीचे नुकसान. ऐन दिवाळीच्या सणात 5-6 दिवस सुरू असलेल्या पावसाने आराई व परिसराला झोडपून काढले असताना आज मध्यरात्री मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची पुन्हा एकदा तारांबळ उडाली. तसेच ग्रामीण भागातील दैनंदिन जीवन विस्कळीत झाले. या पावसामुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधीचे नुकसान झाले. या पावसामुळे खरीप कांदा, कांदा बियाणे, मका, हरभरा, डाळिंब बागांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. डाळिंब बागातील फळगळ वाढली असून शेतात सोंगणी केलेला मका पूर्णपणे भिजल्याने शेतकऱ्यांचे कोट्यवधीचे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी शेतात पाणी साचल्याने कांदा रोपे ओलाव्यामुळे खराब झाली. कापणीला आलेला मक्याचा चारा खराब झाला. कणसे ओली झाल्यामुळे त्यांना कोंब येण्याची शक्यता बळावल्यामुळे मका पीक हातात येण्याची शक्यता धूसर झाली. अनेक शेतकऱ्यांची मका कापणी झाली व मक्याचा चारा व कणसे ही शेतातच पडून होती. कणसे व चारा सुरक्षित स्थळी हलवण्याचा विचार शेतकरी करीत असताना निसर्गाने हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. प्रशासनाने तात्काळ नुकसानीचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देऊन दिलासा द्यावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदारसह कॅमेरामन भालचंद्र अहिरे.